नमस्कार मंडळी, सपनाज किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तर आज आपण गोकुळ अष्टमीनिमित्त गोविंद लाडू कसे तयार करायचे ते पाहणार आहोत. हे लाडू अतिशय खुसखुशीत होतात, छान दाणेदार, अजिबात टाळ्याला चिकटत नाहीत. इथे बघू शकता आपले लाडू मस्त दाणेदार आणि मौसूद झालेले आहेत. हे लाडू टेस्टी तर आहेतच, त्याबरोबर हेल्दी देखील आहे. चला तर मग जास्त वेळ न घेता आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर सुरुवातीलाच यासाठी लागणारं साहित्य पाहूया. तर दोन वाटी पोहे घेतलेले आहेत, पावणे दोन वाटी इथे मी बारीक चिरलेला गूळ घेतलाय, एक वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे, त्याचा किस केलेला आहे, एक वाटी भाजलेले शेंगदाणे, त्याचबरोबर सुक्या मेवामध्ये इथे मी पाववाटी बदाम घेतलेले आहेत, पाववाटी काजूचे तुकडे घेतलेले आहेत, त्याचबरोबर पाववाटी तीळ घेतलेले आहेत. आता इथं जवळपास दहा ते बारा खजूर घेतलेले आहेत, त्याच्या बिया आणि त्याची झाकणं काढून त्या बारीक अशा चिरून घेतलेल्या आहेत. दोन टेबलस्पून इतके पिवळे मनुके घेतलेले आहेत. त्याचबरोबर एक छोटा चमचा खसखस घेतलेली आहे आणि थोडंसं जायफळ आपण यातलं वापरणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथे दोन मोठे चमचे डिंक घेतलेला आहे. या डिंकामुळे लाडूंना खूप छान अशी टेस्ट येते. तर हे सगळे पदार्थ मी या एकाच वाटीने मोजून घेतलेले आहेत. तर आता बनवायला सुरुवात करूया. तर कढईमध्ये मी एक चमचा तूप घेतेय. तूप छान वितळल्यानंतर त्यामध्ये आधी काजू आणि बदाम आपण तळून घेणार आहोत. तर आधी काजूचे तुकडे मी घेतलेले आहेत आणि मंद आचेवरती छान तांबूस रंग येईपर्यंत हे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर अगदी दोन मिनिटातच काजू आपल्या इथे छान असे तळून झालेले आहेत. तर ते आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर सगळे जिन्नस आपल्याला अगदी मंद आचेवरच छान असे भाजून घ्यायचे आहेत. तर काजू काढून घेतले, आता यामध्येच आपण जे बदाम आहेत ते देखील तळून घेऊयात. हे बदाम देखील आपल्याला छान तांबूस होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तर इथे आपले बदामही छान असे तळून झालेले आहेत. तर ज्या प्लेटमध्ये काजू काढले होते त्यामध्येच हे बदाम देखील आपण काढून घेऊया. आता या उरलेल्या तुपामध्ये आपल्याला हा डिंक तळून घ्यायचा आहे. डिंक जसा जसा आपण भाजत जाऊ तसा तसा तो छान फुलायला लागतो, म्हणजे त्याच्या लाह्या तयार होतात. तर बघा यामधलं सगळं तूप संपलेलं आहे. तर अगदी पाव चमचा तूप अजून मी यामध्ये घालतेय, म्हणजे ला याच्या लाह्या अगदी छान अशा तयार होतील. तर बघा थोडंसंच तूप मी घातलेलं आहे आणि पुन्हा आपण याला सतत हलवत याच्या लाह्या तयार करून घेऊया. तर बघू शकता अशा प्रकारे या डिंकाच्या लाह्या इथे तयार झालेल्या आहेत, त्या देखील आपण काढून घेऊयात. आता याच कढईमध्ये आपण सगळ्यात आधी पोहे भाजून घ्यायचे आहेत. तर आता इथून पुढे मी तुपाचा वापर केलेला नाहीये, तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही थोडं थोडं तूप घालून सगळ्या वस्तू भाजून घेऊ शकता. तर बघा पोहे देखील मंद आचेवरती सतत हलवत आपल्याला हलक्या तांबूस रंगावरती भाजून घ्यायचेत. तर पोहे भाजायला मला जवळपास पाच मिनिटे लागली. तर बघा मस्त छान तांबूस रंग याला आलेला आहे, मस्त कुरकुरीत असे पोहे भाजून तयार झालेले आहेत. तर ते आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात.
तर इथे पोहे बघा आपले छान कुरकुरीत असे भाजून झालेले आहेत. तर पोहे आपल्याला वेगळे ठेवायचे आहेत आणि एका ताटामध्ये आता हे भाजलेले शेंगदाणे घेते. तुम्ही कच्चे घेतलेले असेल तर ते आधी भाजून घ्या. आता याच कढईमध्ये आपण जो खोबऱ्याचा किस घेतला होता तोही भाजून घेऊयात. तर तो देखील आपल्याला हलक्या तांबूस रंगावरती भाजून घ्यायचा आहे. तर बघा हा खोबऱ्याचा किस इथे आपला भाजून झालेला आहे, तोही आपण या शेंगदाण्यामध्ये काढून घ्यायचा आहे. आता त्याच कढईमध्ये आपण तीळ भाजून घेऊयात. तर तीळ बघा, तीळ उपवासाला चालत नाहीत. समजा तीळ जर नाही घातले तर हे लाडू उपवासाला पण आपण खाऊ शकतो. तर तुम्हाला जर उपवासासाठी बनवायचे असतील तर तीळ घालू नका. तर बघा तीळ देखील आपल्याला छान तांबूस रंगावरती भाजून घ्यायचे. तीळ थोडेसे भाजले की ते छान फुलतात आणि उडायला लागतात. तर तीळ हलके भाजून झाले की त्यामध्येच मी खसखस घालते, म्हणजे खसखस देखील तिळासोबत भाजली जाईल. खसखस घातल्यानंतर आपल्याला जास्त वेळ भाजायची नाही आहे, कारण खसखस खूप पटकन भाजली जाते. तर इथे तीळ आणि खसखस भाजून झालेले आहेत, तर तेही आपण या ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत. आता हे सगळे जिन्नस आपल्याला आधी पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत आणि नंतरच वाटून घ्यायचे आहेत. तर इथे आपण सगळ्या वस्तू भाजून घेतल्या, काही तळून घेतल्या, फक्त दोन वस्तू आपण इथे तळलेल्या नाही आहेत. तर तुम्हाला जर या देखील तळायच्या असतील तर थोड्याशा तुपावर तळून घेऊ शकता. तर बघा सगळ्या वस्तू आपल्या पूर्ण थंड झालेल्या आहेत. आता आपण हे वाटून घेणार आहोत. पोहे देखील छान कुरकुरीत झालेले आहेत. तर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. तर सगळ्यात आधी आपल्याला पोहे बारीक करून घ्यायचे आहेत. तर याचं छानसं पीठ तयार करून घ्यायचं आहे. तर झाकण लावून हे मिक्सरला फिरवून घेऊयात. तर बघू शकता अशा प्रकारे हे पोह्याची पावडर म्हणजे पोह्याचं पीठ इथे तयार झालेलं आहे. तर एका मोठ्या भांड्यामध्ये हे मी काढून घेते. आता यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये तळलेले काजू, बदाम आणि डिंकाच्या लाह्या घेतलेल्या आहेत आणि त्यामध्येच आपल्याला मनुके आणि खजूरचे तुकडे घालायचे आहेत. आता हे देखील आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. तर थोडंसं जाडसर ठेवायचं आहे, म्हणजे लाडू खाताना अगदी छान अशी टेस्ट येते. तर इथे अशा प्रकारे हे मी बारीक करून घेतलेलं आहे. माझ्याकडून थोडंसं जास्त फिरवलं गेलं, तुम्ही थोडंसं जाडसर ठेवलं तरीही चालेल. तर आता त्याच भांड्यामध्ये हे मिश्रण देखील आपण काढून घेऊया. आता उरलेलं साहित्य म्हणजे शेंगदाणे, तीळ आणि खोबरं ते देखील आपण मिक्सरच्या भांड्यामधून फिरवून घ्यायचे आणि अगदी बारीक असं ते वाटून घ्यायचं आहे. तर बघा अशा प्रकारे इथे हे देखील छान असं वाटून झालेलं आहे. आता तेही आपण या मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे. तर अशा प्रकारे इथे आपले सगळे जिन्नस बारीक करून झाले. आता यामध्ये आपण गूळ मिक्स करून घेऊया. तर गूळ बघा मी इथे पावणे दोन कप गूळ घेतलेला आहे. तर गुळाचं प्रमाण तुम्ही कमी किंवा जास्त करू शकता, पण एवढ्या गुळामध्ये लाडू आपले अगदी छान असे गोड बनतात, जसे हवे तसे.
तर बघा, थोडंसं जायफळ मी यामध्ये किसून घालतीये. तर छोटंसं जायफळ आहे तर त्यातलं अर्धं जायफळ मी इथे किसून घालतीये. आता हे व्यवस्थित आपण आधी मिक्स करून घ्यायचं आहे. तर गूळ यातला बारीक केलेला नाही आहे. तर हे मिश्रण आपण पुन्हा एकदा मिक्सरमधून थोडंसं फिरवून घेणार आहोत, पण आधी आपण हाताने थोडंसं याला मिक्स करून घेऊया. तर इथे मी हाताने थोडंसं हे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता मिक्सरमधून हे पुन्हा एकदा फिरवून घ्यायचं आहे. तर फक्त पल्स मोडवरती एक दोन वेळा हे फिरवून घ्यायचे, म्हणजे गूळही यातला बारीक होईल आणि सगळं मिश्रण छान एकजीव होईल. तर अशा प्रकारे हे मी इथे मिक्स करून घेतलेलं आहे. तर बघू शकता सगळं मिश्रण आपलं छान एकजीव असं झालेलं आहे. तर त्याच मोठ्या भांड्यामध्ये हे काढून घेऊया. थोडंसं पसरट भांडं घ्यायचं आहे, म्हणजे लाडू छान वळता येतात, मिश्रण खाली सांडत नाही. आता इथे हे लाडू वळण्यासाठी मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. तर अगदी मध्यम आकाराचे लाडू आपण बनवून घेणार आहोत. तर थोडंसं मिश्रण यातलं मी हातावरती घेतलेलं आहे आणि अशा प्रकारे बोटांच्या मदतीने असा लाडू आपल्याला प्रेस करून करून हातामध्येच गोल गोल फिरवत बांधून घ्यायचा आहे, म्हणजे त्याला छान गोल आकार येतो. तर बघू शकता मस्त असा गोल गरगरीत असा हा लाडू आपला इथे तयार झालेला आहे. तर अशाच प्रकारे उरलेल्या मिश्रणाचे देखील लाडू आपण बनवून घेऊयात. तर आणखी एक लाडू मी तुम्हाला इथे वळून दाखवते. तर अशा प्रकारे तळ हाताच्या मदतीने आणि बोटांच्या मदतीने हा लाडू हातामध्ये फिरवत अशा प्रकारे हा तयार झालेला आहे. तर अशाच प्रकारे उरलेले लाडू देखील इथे आपण बनवून घेऊयात. तर इथे आपले मस्त खमंग खुसखुशीत रवाळ आणि दाणेदार असे हे गोविंद लाडू तयार झालेले आहेत. बघू शकता अतिशय मस्त झालेले आहेत, पौष्टिक देखील आहेत. तर एक लाडू मी तुम्हाला इथे तोडून दाखवते. तर बघू शकता अतिशय मऊ लुसलुशीत असे हे लाडू इथे तयार झालेले आहेत, खायलाही खूप टेस्टी लागतात. तर या गोकुळाष्टमीला तुम्ही देखील हे गोविंद लाडू नक्की करून बघा, तुम्हाला आणि तुमच्या मुलांना देखील खूप आवडतील. तर मंडळी, व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी सपनाज किचनला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.